यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे भाजपा 2 महिन्यात भाकरी फिरवणार. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष मार्चमध्ये निवडले जाणार आहेत. बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख निवडीनंतर प्रदेशाध्यक्षाची निवड होणार आहे. जानेवारीमध्ये सदस्य नोंदणी होईल. फेब्रुवारी महिन्यामध्ये बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हाध्यक्षाची निवड होणार आणि मग मार्चमध्ये भाजपा प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी मार्च महिन्याचा मुहूर्त असणार आहे. भाजपा 2 महिन्यामध्ये भाकरी फिरवणार आहे. मार्च महिन्यामध्ये भाजपाचे नवे प्रदेशाध्यक्ष निवडले जातील. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. मनोज, भाजपा 2 महिन्यात भाकरी फिरवेल, भाजपाकडून प्रदेशाध्यक्ष पद हे मार्च मध्ये घोषित केलं जाईल.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर भाजपच्या नेत्यांचं, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं लक्ष आता लागलेलं आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष तसेच बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखाच्या निवडीवरती. आणि त्यासाठी आता भाजप 2 महिन्यात ही भाकरी फिरवणार आहे. भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष आपण बघितलं तर मार्चमध्ये हे निवडले जाणार आहे. त्यामध्ये आपण बघितलं बूथ प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील व जिल्हा प्रमुख निवडीच्या होणार अध्यक्षांची निवड होणार आहे. आणि त्यामुळे जानेवारी सदस्य नोंदणी तर फेब्रुवारी महिन्यात बूथ प्रमुख यांची नोंदणी तर तालुका प्रमुख यांची निवड होणार आहे. आणि आपण बघितलं भाजप प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी मार्च महिन्याचा मुहूर्त देखील ठरलेला आहे. त्यामुळे आता सर्व भाजप नेत्यांचं आणि भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे ते भाजप प्रदेशाध्यक्ष या निवडीवरती. आणि त्यामध्ये आपण बघितलं तर सर्व कोण कोण नेते यामध्ये आता रसी घेत होणार ते देखील बघणं गरजेचं आहे. पण आपण बघितलं 1 ते 20 जानेवारी पर्यंत भाजप राबवणार आहे सदस्य नोंदणी अभियान. त्यानंतर 20 ते 28 जानेवारी दरम्यान ते तब्बल 5 लाख ऍक्टिव्ह सदस्य तयार करणार आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं 1 ते 10 फेब्रुवारी दरम्यान ते 1 लाख बूथ प्रमुखांची निवड केली जाणार आहे. आणि त्यानंतर भाजपकडून 10 ते 20 फेब्रुवारी दरम्यान राज्यात 708 तालुका प्रमुखांची निवड ही केली जाणार आहे. त्यामुळे 20 ते 28 फेब्रुवारी दरम्यान 78 जिल्हा प्रमुख ही निवडले जाणार आहेत. आणि 15 मार्च पर्यंत आपण भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांचं लक्ष आता भाजप प्रदेशाध्यक्ष तसेच जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि बूथ प्रमुख याकडे लागलेला आहे.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.